विधानसभेत रमी खेळणारे माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी मंत्री पद हे काढून घेण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यांच्याकडील खातं हे मकरंद पाटलांकडे देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. मकरंद पाटील यांच्याकडे सध्या मदत आणि पुनर्वसन खातं असून ते खातं माणिकराव कोकाटे यांच्याकडे सोपवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभेत कामकाज सुरू असताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे मोबाईलवरती रमी खेळताना दिसून आले होते. त्यावरून आपण यूट्यूबची जाहिरात स्किप करत होतो अशी सारवासारव कोकाटे यांनी केली, परंतु त्यावरून विरोधकांच्या हाती आयतेच कोलिते मिळालेत आणि सरकारवर त्यांनी टीकाही सुरू केली. मुख्यमंत्र्यांची नाराजी, माणिकराव कोकाटे यांनी काहीही सांगितलं तरी सरकारसाठी ते भूषणावह नाही अशा शब्दात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसंच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ह्या प्रकरणी उघड नाराजी व्यक्त केली. त्यानंतर कोकाटे यांचं मंत्रिपद काढून घेण्याची चर्चा सुरू आहे, परंतु आपण काहीही चुकीचं केलं नाही असं माणिकराव कोकाटे म्हणालेत. माणिकराव कोकाटे यांच्या या प्रकरणामुळे Mahayuti च्या नेत्यांमध्ये एक प्रकारची नाराजी असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ajitpawar आणि सुनील तटकरे हे काहीतरी मोठा निर्णय घेणार असल्याची माहिती आहे. ajitpawar, सुनील तटकरे, माणिकराव कोकाटे यांच्यामध्ये बुधवारी एक महत्त्वाची बैठक होणार होती, परंतु अजित पवारांचा मुंबई दौरा रद्द झाल्यामुळे ही बैठक पुढे ढकलण्यात आली. मात्र येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये या बाबतीमध्ये मोठा निर्णय होण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कृषी खात्याची जबाबदारी मकरंद पाटलांकडे. Mahayuti त कृषी खातं हे अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे आहे, पण माणिकराव कोकाटे यांच्याकडून सातत्यानं चुकीचं वक्तव्य होत असल्यानं त्यावरून मोठी टीकाही सहन करावी लागते. त्यामुळे कोकाटे यांच्याकडील कृषी खातं आता मकरंद पाटलांकडे देण्यासाठी हालचाली सुरू आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मकरंद पाटील हे साताऱ्यातील मंत्री असून त्यांच्याकडे सध्या मदत आणि पुनर्वसन खात्याची जबाबदारी आहे. मकरंद पाटील यांच्याकडे कृषी खातं देऊन त्यांच्याकडील खातं हे माणिकराव कोकाटे यांच्याकडे देण्यासाठी हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे सध्या तरी माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद जाणार नसून त्यात फक्त बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते.